पाथरवाल्यामध्ये पार्थ मंदिर नावाचं मंदिर आहे, आपल्याला त्या मंदिराला जायचंय. तर हा बघा, आता आपण पाथरवाल्यात आलोय. पाथरवाल्यात तुम्हाला दाखवतो आपण कुठून जावं लागतं, आतमध्ये जायचंय. इकडं पाथरवाल्यात, पाथरवाल्यात इथून सरळ खाली जावं लागत.
मंदिर बस घेणं आता आपण.
हे बघा मित्रांनो, पार्थ मंदिर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की असं इकडं आपल्या रस्त्यातून जावं लागतं. असं रस्ता थोडा खराब आहे. हा, तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे पुढं मंदिर आहे आणि आपण आता आलोय मंदिरात. पाथरवाल्यात हे पार्थाचं मंदिर आहे, तर तुम्ही बघू शकता किती भारी मंदिर आहे. तर निसर्गरम्य वातावरण आहे. हे इथं सभा मंडप सुद्धा आहे. आणि बघा इथे पार्थाचं मंदिर आहे बघा. हे बघा मित्रांनो, पार्थ मंदिर. आणि हे बघा इथं अशी छान अशी मूर्ती आहे आणि त्यांच्या पाऊल खुणा सुद्धा इथं आहे. तर मंदिराच्याच मागे दुर्गा देवीचं मंदिर आहे इथं पुढं. मित्रांनो, इथं खंडेश्वरी माता मंदिर पाथरवाला, इथं खंडेश्वरी माताचं मंदिर सुद्धा आहे. बघा मित्रांनो, इथं देवीचं मंदिर एक. मित्रांनो, देवी इकडं पलीकडं बंधारा आहे आणि या इकडं ते बघा तिकडं पुढं खोलेश्वराचं मंदिर आहे. आपण आता गेलतो ते तुम्हाला झूम करून दाखवतो, एवढं क्लिअर येत नाही त्यात. हे बघा मित्रांनो, मस्त अशा बाग इथं बघू शकता तुम्ही, मस्त बाग इथे तयार केलं आहे.